I R बीतील काही प्रमुख अधिकाऱ्यांनी चर्चा काल येऊन आणि आज सकाळी देखील येऊन केली आणि त्यांनी निर्णय घेतला की मागील काही दिवसापूर्वी जी गाडी टोल नाक्यावरनं पास होत होती आणि त्याच्या नंबरवरती स्कॅन केल्यावरती त्यांच्या फास्टॅगमधून किंवा त्यांच्या कार्डमधून जे काही डेबिट केलं जात होतं किंवा जे टोलची वसुली केली जात होती ती वसुली तात्काळ आम्ही बंद करतो आणि ज्यांच्या फास्टॅगमधून किंवा ज्यांच्या अकाउंटमधनं पैसे टोलचे वसूल झालेत ते देखील आम्ही परत द्यायला तयार आहोत. परंतु हे सगळं करत असताना एम एच चौदा ह्या गाड्या या फक्त मावळ तालुक्यातल्या नाहीत, तर त्या पिंपरी चिंचवड असेल, खेड असेल, आंबेगाव, मंचर, जुन्नर म्हणजे ग्रामीण पुणे शहर या भागातल्या एम एच चौदा गाड्या या देखील आपल्या मावळ तालुक्यातून विशेष करून सोमाटणा वरसोली टोलनाक्यावरून पास होत आहेत आणि त्यामध्ये ते देखील आमच्याकडनं मोफत टोल किंवा आम्हाला देखील टोलची आकारणी होऊ नये अशा पद्धतीचं त्यांचं देखील म्हणणं असतं. त्यामध्ये स्थानिक तालुक्यातील वाहनांना जो काही टोल द्यावा लागतोय तो आम्ही शंभर टक्के माफ करू, तो आम्ही कुठेही आकारणार नाही अशा पद्धतीचं त्यांनी देखील आज आम्हाला कमिटमेंट दिली. त्यांनी आज स्पष्टपणानं आम्हाला सकारात्मकता दाखवली आहे.